Degloor Times live, तुमच्या विश्वासाचा आवाज.
नगराध्यक्षाच्या उमेदवार आदरणीय विजयाताई बालाजी टेकाळे. 3.5 शक्तीपीठापैकी एक असलेले रेणुका मातेचं मंदिर आणि आदिमायाचा आदिशक्तीचा जागर ज्या खऱ्या अर्थानं या भागामध्ये होतो, नंदीग्राम असेल आणि कंधारच्या एका ऐतिहासिक भूमीमध्ये आपण सर्वजण हा वसा आणि वारसा घेऊन चालण्याचा प्रयत्न करतो. आज आम्हाला मनाला समाधान वाटतंय. आज सकाळपासून नांदेडमध्ये असताना सकाळची लोहची सभा असेल आणि आता देगलूरची सभा असेल, अतिशय उत्स्फूर्त प्रतिसादामध्ये खऱ्या अर्थानं आपल्या नांदेड भागाचा, आपल्या देगलूरचा, लोहा कंधारचा असेल, या सगळ्या भागांचा विकास झाला पाहिजे यासाठी या जनतेचा आटापिटा आहे. आणि हे करत असताना आपल्यातलाच माणूस आपल्या सेवा करणारा असेल त्याला आपण निवडून दिली पाहिजे ही भूमिका. मी सर्वप्रथम खतगावकर साहेब आपल्याला एक महिला भगिनी म्हणून मनापासून धन्यवाद देते. आपले आभार व्यक्त करावे तितके कमी आहेत, कारण या ठिकाणी 14 जागांवरती साहेब 18 महिला दिलेल्या आहेत, म्हणजे 4 पुरुषांच्या जागावर 4 महिला जास्त आहेत. खऱ्या अर्थानं मातृ सन्मान करणारा खतगावकर साहेब, तुमचा हा विचार निश्चितपणाने आपल्याला विजयाची पताका फडकवल्याशिवाय राहणार नाही. कारण 9 महिने 9 दिवस गर्भात वाढवलेल्या बाळाला जन्म देणारी ही मातृशक्ती बाळंतपणाची ज्यावेळेस कळ सोसती तेव्हा ती नवीन सृष्टीची निर्मिती करत असते. एक सृजनता तिच्यामध्ये असते. चांगलं काय वाईट काय हे तिला वेगळं सांगावं लागत नाही. आणि म्हणूनच या समाजाची निर्मिती करण्याचा लाल रंग तिच्या गर्भामध्ये, म्हणूनच तिचा विचार हा सृजनतेकडे चांगल्याकडे जाणार असतो. आणि म्हणून खतगावकर साहेब, 4 जास्तीच्या जागेवर तुम्ही आमचा जो मातृ सन्मान दिलाय ते माझ्या बांधवांना देखील विनंती आहे, येणाऱ्या 2 तारखेला निश्चितपणाने घड्याळासमोरील बटन दाबून या मातृशक्तीचा तर विजय होईलच होईल, पण आमच्या या महिला भगिनींना साथ देणारा पाठीराखा प्रत्येकाच्या घरामध्ये सावित्री आहे, पण आमचा ज्योतिबाचा शोध जारी आहे. खतगावकर साहेब, आमचा ज्योतिबाचा शोध तुमच्यापाशी थांबतोय, कारण हे ज्योतिबा आमच्या सावित्रीच्या लेकीच्या पाठीमागे उभे राहणार आहेत, याचं मला मनापासून समाधान आहे. 2007 ते 2017 पर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सत्ता असताना जी कामं केली ती आवर्जून सांगणं गरजेचं आहे, कारण की बऱ्याच वेळा केलेल्या कामांचा विसर पडतो. आणि म्हणून मला असं वाटतं या कालावधीमध्ये केलेल्या कामांमध्ये छत्रपती शिवाजी उद्यान संरक्षण भिंत व सुशोभीकरण असेल, नगर परिषद प्रशासकीय इमारत असेल, नगर परिषदेचे आर्थिक उत्पन्न वाढवण्यासाठी व्यापारी संकुलाचे बांधकाम असेल, सुजल व निर्मल योजनेअंतर्गत 24 कोटी रुपयाची पाणी पुरवठा योजना असेल, हद्दवाढ असेल, सुवर्ण जयंती नागरी नगरोद्यान योजनेअंतर्गत दुहेरी गटार योजनेमध्ये 54 कोटी रुपयाची मंजुरी असेल. अमृत दोन योजनेअंतर्गत केरूर तलाव सुशोभीकरण करणं 14 कोटीची मंजुरी असेल. हजरत सय्यद शाह जुयुद्दीन रफाई दुर्गा दर्गाचे पुरातत्व विभागाच्या वतीनं संरक्षित करण्यासाठीचा निधी जो उपलब्ध केला असेल, मुस्लिम शादीखाना असेल, घनकचरा व्यवस्थापन असेल आणि वैकुंठ धाम असेल, इतक्या मोठ्या प्रमाणात केलेली कामं निश्चितपणाने ज्यावेळेस घड्याळाच्या हातात सत्ता दिली, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हातात सत्ता दिली, त्यावेळेस ती कामं केलेली आहेत. जी काही कामं राहिली असतील, जी काही कामं पूर्ण व्हावी ही स्वप्न असतील आणि ही स्वप्न पूर्ण करण्यासाठी पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या हातामध्ये आपण सत्ता दिली तर आमच्या वचननाम्यामध्ये काय आहे, तर यामध्ये अपघाती विमाच्या संदर्भातलं आर्थिक मदत असेल, शहराचे प्रवेशद्वार म्हणजे ज्यामध्ये उदगीर रोड असेल, नांदेड रोड असेल, हैदराबाद रोड असेल, दर्गा रोड असेल, या सगळ्यांच्या मध्ये कमानी उभं करण्याच्या बाबतचं काम असेल, व्यापारी सभागृहाच्या ठिकाणचे व्यापारी संकुल असतील, या सगळ्यांमध्ये रस्ते विकसित करणं असतील, त्याचबरोबर युवकांसाठी नव्याने अभ्यासिका असतील, रमाई पंतप्रधान योजनेअंतर्गत करमाफी असेल, या सगळ्यांसाठी फार मोठ्या प्रमाणातले आमच्या वचननाम्यामधले ही शब्द आहेत. आमचं कोणतंही आश्वासन नाही. हातामध्ये सत्ता दिली तर ती कामं आम्ही निश्चितपणाने करू हा विश्वास सांगतो, कारण आतापर्यंत कामं केली होती आणि त्याच विश्वासाच्या जोरावर पुन्हा एकदा आम्ही तुमच्या समोर येतो आणि म्हणून आम्ही तुम्हाला विनंती करायला आलोय. 2 तारखेला आपलं मतदान होणार आहे. या 2 तारखेला घड्याळासमोरचं बटन दाबून आपण या उमेदवारांना आणि आमच्या या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार असलेल्या विजयाताईंना प्रचंड मताने आपण निवडून देता हा विश्वास आम्हाला निश्चितपणाने वाटतो.